Republican Party of India Athawale गटाला श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाची जागा न सोडल्यास Republican Party of India Athawale गट महायुतीच्या विरोधात काम करणार असल्याचा निर्धार आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. राहता येथील भन्साळी टॉवरमध्ये आठवले गटाची विधानसभा आढावा बैठक घेण्यात आली होती. या बैठकीच्या वेळी आठवले गटाचे ज्येष्ठ कार्यकर्ते विजय वाकचौरे, बाळासाहेब गायकवाड, सुरेंद्र भाऊ थोरात, धनंजय निकाळे, पप्पूभाऊ बनसोडे, गणेश निकाळे, राजेंद्र पाळांदे, जितू दिवे यांच्यासह राहता तालुक्यातील मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. बाबा एक
आमचं सांगणं आहे का या त्वरित तुम्ही श्रीरामपूरच्या जागेवरचा निर्णय घ्यावा आणि जर तुम्ही निर्णय घेत नसेल, भाजप जर ही जागा तुमच्या कोट्यात असून आम्ही भाजपचे मित्रपक्ष आहोत, महायुतीतील तर घटकपक्षाचे आम्ही मित्रपक्ष नाही, पहिल्यापासून 2009पासून आम्ही भाजपचे मित्रपक्ष आहोत. आणि जर त्यांनी श्रीरामपूरची जागा त्यांच्या कोट्यातून आम्हाला रिपब्लिकन पक्षाला सोडावी. रिपब्लिकन पक्षाचा महाराष्ट्रातला पहिला आमदार या ठिकाणी श्रीरामपूरमधून गेल्याशिवाय राहणार नाही. जिल्ह्यामध्ये यामुळे ही जागा जर सुटली नाही तर जसं लोकसभेला 0-2 झाले तसेच 0-12 झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी सर्व कार्यकर्त्यांची भावना अत्यंत प्रखर आहे.
पत्र दिलं नाही साहेबांनी म्हणून त्यांना उमेदवारी नाकारली आठवले साहेबांना. यावेळेस त्या संदर्भात पत्र दिलं आहे का? पत्र देणार आहेत का?
हो, पत्र दिलेले. साहेबांनी पत्र दिलं, त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षांशी बोलले, राज्याच्या अध्यक्षांशी बोलले, देवेंद्रजी बरोबर बोलले. त्यांच्या आम्ही जे काही त्यांनी आमच्या मागच्या वेळी त्रुटी सांगितल्या होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या. आता चेंडू त्यांच्याकडे, त्यांनी ठरवायचं आम्हाला तिकीट द्यायचं का नाही द्यायचं.
नाही तर माझ्या तळागाळातील माझा कार्यकर्ता पण हा त्याला पण काहीतरी भेटलं पाहिजे. आणि म्हणून साहेबांची सातत्य भूमिका आहे, तुम्ही तुमच्या लेवलला प्रयत्न करा आणि तुम्ही बिंदास लढा. मी महायुतीकडे मी जागा मागितली आहे, मी त्यांना पत्र पण केलं आहे, जर भेटलं तर ठीक आहे, नाही भेटलं तर तुम्ही 100% स्वतंत्रपणे तुम्ही निर्णय घेऊ शकता. आणि आठवले साहेब हे देशामधलं असं एक नेतृत्व आहे का ते काही जरी झालं तर तो कार्यकर्त्याला कधी सोडणार नाही.
त्यामध्ये जे आज आढावा बैठक घेतलेली आहे येत्या विधानसभेची व कार्यकर्त्यांना कुठल्या रस्त्याने जायचं या मार्गदर्शनासाठी आम्ही आजची बैठक घेतलेली आहे व आज आलेले मान्यवरापैकी सगळ्यांनी योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे आणि कार्यकर्त्यांच्या भावना पण आज सर्व कार्यकर्त्यांनी जाणून घेतलेल्या आहे. ज्या भावना आहे या आज आम्ही वरिष्ठापर्यंत पोहोचवणार आहे आठवले साहेबांबरोबर.
ज्याप्रमाणे भाऊने सांगितलं, जितके कार्यकर्ते जमले तितके कार्यकर्ते घेऊन विखे पाटलाकडे जाऊन डेप्युटेशन देणार आहे का, मागणी करणार आहे का उमेदवारी संदर्भामध्ये?
डेप्युटेशनला जाण्याची बारी याच्यापेक्षा 10 पटीने कार्यकर्ते आम्ही त्या ठिकाणी घेऊन जाऊ.
काय मागणी करणार आहे त्यांच्या?
आम्हाला जी राखीव जागा आहे नगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर, ही जागा रिपब्लिकन पक्षाला साहेबांनी पुढाकार घेऊन सोडावी हीच आम्ही त्यांना विनंती करू.